नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. गुजरातमधील वडोदरात महिसागर नदीवरील गंभीरा पूल मधूनच कोसळला. नऊ जणांचा मृत्यू, अनेक जखमी, रेस्क्यू ऑपरेशन सुरू. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास वडोदरा आणि आनंदला जोडणारा पंचेचाळीस वर्षे जुना गंभीर पूल कोसळला. दोन ट्रक, एक इको व्हॅन, एक पिकअप व्हॅन आणि एक रिक्षा महिसागर नदीत कोसळली. वडोदरा कलेक्टर अनिल धमेलिया यांनी नऊ मृत्यू आणि नऊ जखमींची पुष्टी केली.
जो महिसागर ब्रिज के ऊपर रिवर है, रिवर पर आज मॉर्निंग में कोलैप्स हुआ था. उसमें व्हीकल्स, फोर व्हील्स, ट्रक्स और बाकी रिक्शा वगैरह अंदर गिरी थी. रेस्क्यू ऑपरेशन सुबह से शुरू कर दिया है. लोकल स्विमर्स ने तुरंत काम किया था, बोट्स वहाँ पर आ गई थी, साथ ही साथ तुरंत ही नगर पालिका की टीम आ गई थी. V M C, emergency response centre, N D R F की टीम और बाकी प्रशासन और पुलिस की टीम यहाँ पर तैनात है. रेस्क्यू की यहाँ पर कार्यवाही ऑनगोइंग है और जल्द से जल्द वो कार्यवाही तुरंत खत्म की जाएगी. खास करके अभी ह्यूमन लॉस मिनिमाइज हो उस दिशा में कोशिश कर रहे हैं. अभी ज़्यादातर बॉडीज हमने बाहर निकाली है. अभी भी वहाँ पर जो ट्रक्स और एक पिकअप वन है उसको बाहर निकालने की कोशिश कर रहे हैं. ट्रक को बाहर निकालने में थोड़ी दिक्कत हो रही है, इसीलिए हम मैकेनिकल फोर्स का भी यूटिलाइजेशन कर सकते हैं. तो अभी वो प्रोसेस अभी चल.
एनडीआरएफ, स्थानिक पोलीस, अग्निशमक दल आणि गावकऱ्यांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. एक ट्रक कोसळलेल्या पुलाच्या काठावर अडकलेला दिसला, तर एका महिलेच्या मुलाला वाचवण्याचा हृदयद्रावक रडण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी रस्ते आणि इमारत विभागाला तात्काळ तपासाचे आदेश दिले. स्थानिकांनी पुलाच्या दुरवस्थेबाबत वारंवार तक्रारी केल्या होत्या, पण प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. काँग्रेसने याला गुजरात मॉडेलमधील भ्रष्टाचार असा टोला लगावला. वडोदरा आनंद मार्गावरील वाहतूक खंडित झाली असून बचाव कार्य जोरात सुरू आहे. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.